डोणगाव ते आरेगाव रस्त्याची दयनीय अवस्था. डोणगाव ते आरेगाव रस्ता हा गेल्या 2 वर्षापासून कॉन्ट्रॅक्टदारांनी काम बंद केले आहे, परंतु डोणगावच्या व्यावसायिकांना नाहक धुळीचा सामना सहन करावा लागत आहे. डोणगाव ते आरेगाव रस्त्याची काही ठिकाणी गिट्टी ते तसेच काही ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले असून आपण बघू शकता, हे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, परंतु प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. या रस्त्याचे काम पूर्ण केव्हा होणार हे नागरिक प्रश्न. हे बघू शकता आपण, खड्डे, मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. 2 वर्षापासून रखडलेले काम असून याच्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. तरी आपण डोणगाव येथील नागरिकांच्या काय मागण्या आहेत त्या एकदा जाणून घेऊ. आणि हा खड्डा खूप मोठा झालेला असून इथून वाहन चालवणे सुद्धा खूप अवघड झाले आहे. एखादी दुर्घटना होऊ नये यासाठी प्रशासनानं लवकरात लवकर दखल घ्यावी ही जनतेची मागणी होत आहे. तरी लवकरात लवकर रस्ता करण्यात यावे असे जनतेची मागणी होत आहे. आपण हे छोटे व्यावसायिक यांना याच्या प्रतिक्रिया विचारूया. आपलं नाव काय?
अनिल काकडे, जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
अनिल भाऊ यांना एक विनंती करतो की त्यांनी त्यांचा मोलाचा वेळ आमच्या या छोट्या मोठ्या ग्राहकासाठी दिला व छोटी मोठी बाईट या रोडसाठी त्यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. गेल्या 2 वर्षापासून हा रोड खंदून ठेवलेला आहे आणि गट्टीचं याच्यावर काम झालेलं आहे, तर अपुरं काम झालेलं आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. यामुळे होणारी लहान मुलांना व तसेच गावकऱ्यांना होणारा त्रास, धुळीचा त्रास हा भविष्यात उद्भवू शकतो. कारण इकडं शाळेचं प्रमाण जास्त असल्यामुळं गजानन महाराज मंदिर, कॉटन मार्केट असा भरपूर असा इथं वर्दळ असते. या कारणानं जीविताचे जे आरोग्य धोक्यात आलेलं आहे त्या धुळीमुळे होऊ शकतं. तर सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर या रोडचा प्रश्न मार्गी लावावा व तसेच सहकार्य करावे. धन्यवाद.
आपली काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया म्हणजे हा रस्ता जो आहे हा शाळेला जाणारा मेन रस्ता आहे, सरकार विद्या मंदिर. त्याच्यानंतर ट्रॅफिक वाहन फार अडथळा होते आणि दोन तीन छोटे मोठे ॲक्सिडेंट झालेले आहेत.
आरेगाव.
कोणी पडणे, कोणी गड्ड्यामुळे, कोणाचे जीव, कोणाचा दोन किस्से झालेले आहेत इथे.
दुखापत झालेली आहे.
इथे समोर बोरकर साहेबांचा दवाखाना सुद्धा आहे.
हां हां
तिथे पेशंटला गेलेले आहेत पेशंट.
बरोबर.
त्यांना इथं झालेले आहेत.
तरी आपली काय मागणी आहे?
आमची मागणी म्हणजे रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं.
पूर्ण करावं.